नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. साडू वाघ कुठे कुठे असं सगळ्यांच्या मनात प्रश्न सतत होता आणि आज प्रत्यक्षात बार्शीपासून अवघ्या काही किलोमीटरवर अंतरावर असलेल्या बार्शी तालुक्यातील <clears throat> भानसळे या गावाच्या आसपास तो त्याचा वावर होता आहे असं दिसून आलं आहे. कारण भानसळे येथील शेतकरी जे की बटईनं शेती करतात ते शेतीतील कामं उरकून रात्री गावाकडे आले. त्यांनी बैलं शेतातच बांधून ठेवली होती आणि भगीरथ कदम ज्यावेळेस सकाळी म्हणजे आज सकाळी शेतावर आले आणि बैलांना पाणी पाजण्यासाठी म्हणून ते बैल जिथं बांधली होती तिथं गेले असता त्यांना एका बैलाच्या मानेचा लचका तोडलेला तर दुसऱ्या बैलाचा मागील पायाचा भाग खाल्लेला त्यांना आढळून आला. एकंदरीत पाहता या दोन्ही बैलांना बैलांवर जनावरांनीच वाघानेच हल्ला केला असणार असं त्यांच्या मनात शंका आली. त्यांनी ग्रामस्थांना कळवलं. ग्रामस्थांनी बार्शी वन विभाग आणि वैराग येथील कार्यालयास कळवलं आणि लागलीच वन विभागाचे बार्शी आणि वैरागचे कर्मचारी आणि रेस्क्यू टीम ही तिथं दाखल झाली. रेस्क्यू टीमनं आसपास परिसराची पाहणी केली आणि त्यांनीही शक्यता वाघानंच या दोन्ही जनावरांवर बैलांवर हल्ला केला आहे या निष्कर्षापर्यंत ते पोचलेले होते. वन विभागानं जी आज काही तिथं माध्यमांशी बोलताना माहिती दिली त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही दिवसापूर्वी उक्कडगाव, मसोबाची वाडी, वडजी, तिकडं मात्रेवाडी असा करत वाघ अहिल्यानगरमध्ये गेल्याचं त्यांचं म्हणणं असून अहिल्यानगर जिल्ह्यातून तो परत धाराशिव जिल्ह्यातून काही आणि थेट बार्शी तालुक्यात आला असावा असा त्यांचा कयास आहे. म्हणजे वन विभागाचा हा कयास नाही कुठून कसा आला तो, मात्र त्यांचं म्हणणं तो अहिल्यानगर जिल्ह्यातून परत बार्शी तालुक्यात आला असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत वन विभाग कितीही गुप्तता पाळली तरी साडू हा वाघ आपलं अस्तित्व अधूनमधून दाखवून देतच आहे. त्यानं आज दोन बैलांवर हल्ला करत त्यांना ठार केलं आहे. आता बार्शी तालुक्यातच जवळपास 30 आसपास पाळीव जनावरांचा खात्मा साडूनं केलेला आहे. आता आज भानसळे येथील त्या ठिकाणाची पाहणी केल्यानंतर तिथं वन विभागानं ट्रॅप कॅमेरा लावला आहे आणि वन विभागाचं म्हणणं असं की या ट्रॅप कॅमेरा तो परत केलेले शिकारीचं मांस खाण्यासाठी परत येईल, इथं आसपासच तो वावरत असणार, तो ट्रॅप कॅमेऱ्यात दिसेल, मग आम्ही आमची सगळी त्याला जेरबंद करण्याची यंत्रणा इथं आहे आणि आम्ही त्याला पकडू असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया उद्या सकाळपर्यंत किंवा फार झालं 1-2 दिवसात वन विभागाला साडूला जेरबंद करता येतं की नाही ते. तुळजापूर येथे जेवढ्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केली होती त्यापैकी काही अगदी थोडक्याच शेतकऱ्यांची सोयाबीनची खरेदी शासकीय सोयाबीन खरेदी केंद्रावर झाली आहे आणि उर्वरित असंख्य हजारोच्या घरात शेतकऱ्यांचं सोयाबीन विक्रीसाठी तिथंच रांगेत आहे. त्यामुळं संतप्त झालेल्या या शेतकऱ्यांनी आज तुळजापूर येथे जिथं सोयाबीन खरेदी केंद्र आहे तेथे आणि सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर मार्ग जो शहरातून जातो त्यावर रस्ता रोको केला आणि सोयाबीन खरेदीची मुदत वाढवा आणि जेवढ्यांची नोंदणी ऑनलाईन नोंदणी झाली आहे तेवढ्यांचं सोयाबीन खरेदी करा अशी मागणी त्यांनी केली होती. या आंदोलकांना भेटण्यासाठी तहसीलदार मॅडम तिथं आल्या, तहसीलच्या मॅडम तिथं आल्या. त्यांना शेतकरी बांधवांनी आणि <clears throat> महाविकास आघाडीचे काही नेते आणि महायुतीतील काही नेत्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं. तहसीलदारांनी आपण शासनाला कळवू असं म्हटलं आहे. त्याबाबतचा व्हिडिओ यासोबत आहे.
आज इथे जो काही रास्ता रोको आपण सोयाबीन विषयासंदर्भात केलेला आहे त्या अनुषंगाने हे जे काही निवेदन आहे त्याच्या तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या सर्व शासनापर्यंत पोहोचवल्या जातील.
आज पंतप्रधानांनी त्रिवेणी संगमावर जाऊन कुंभमेळ्यात पवित्र स्नान केलं. पंतप्रधानांनी आजच पवित्र स्नानाची वेळ का ठरवली याबाबत विरोधक त्यांच्यावर तुटून पडले आहेत. मात्र त्यांनी तरी त्याही याच्यात आपलं पवित्र स्नान गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीच्या संगमावर केलं आणि पुण्य आपल्या पदरात पाडून घेतलं आहे. इकडं नवी दिल्लीत 70 विधानसभेच्या जागेसाठी सकाळी 7पासूनच मतदानाला सुरुवात झाली. सायंकाळी आता 6 वाजता मतदान संपलं असून आत्तापर्यंतच्या सरासरी आणि प्राथमिक अंदाजानुसार 55 ते 60% आसपास 70ही मतदारसंघात मिळून सरासरी मतदान झाल्याचं चित्र आहे. त्यामुळं तिरंगी लढत असली तरी म्हणावं तसं मतदानाची टक्केवारी मात्र वाढलेली नाही. यावरून मग आता कोण जिंकणार याचा फैसला 8 फेब्रुवारीला दुपारपर्यंत आपल्याला ऐकवायस मिळेल, पाहावयास पण मिळेल. आज <clears throat> गेल्या 2 महिन्यापासून गाजत असलेल्या बीड जिल्ह्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा झाला. बीड जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघातील आष्टी तालुक्यातील कुंटेफळ येथील तलावाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला <coughs> पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर आदी मंडळी उपस्थित होती. मात्र पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्यांच्या नावानं अख्खा जिल्हा शंख मारत आहेत असे अन्न व नागरी पुरवठा मंत्री <clears throat> Dhananjay Munde हे गैरहजर होते. धनंजय मुंडे यांनी आपल्या डोळ्याचं ऑपरेशन असल्यामुळे आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही असं कालच कळवल्याचं सांगितलं जात आहे. आता खरं खोटं त्यांनाच जाणो आणि कदाचित मुख्यमंत्र्यांनी उगाच लोकांच्या रोषाला सामोरे जावं लागू नये म्हणून त्यांना येऊ नका असा पण निरोप दिला असावा असं लोकात त्या कार्यक्रमाच्या वेळी कुजबूज होती. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.